ओम आशा किरण सोसायटीच्या पहिल्या टप्प्यातील झोपडी धारकांना खाली करण्याच्या प्रोसेसला सुरुवात करण्यात आली आहे. शनिवार दिनांक चौदा जून रोजी ओम गणेश चौक अनंत मित्रमंडळ येथील गणपती मंदिरामध्ये अभिषेक आणि महापूजा स्थानिक आमदार तुकाराम काते यांच्या शुभ हस्ते पार पडली. या कार्यक्रमास दक्षिण मध्य मुंबईचे माजी खासदार आदरणीय राहुलजी शेवाळे, त्याचप्रमाणे आमदार तुकाराम काते, या विभागाचे माजी नगरसेवक अनिलजी पाटणकर, विकास निलेशजी मोदी असे अनेक मान्यवर पदाधिकारी आणि खास करून किरण सोसायटीचे रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडत असताना उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार सोसायटी कमिटीच्या वतीने करण्यात आला. मान्यवरांचं बहुमूल्य असं मार्गदर्शन रहिवाशांना करण्यात आलं. स्टर्लिंग बिल्डकॉन कंपनीचा नऊ हा शुभ अंक असल्यामुळे नऊ रहिवाशांना चेक देण्यात आले आहेत. बाकी झोपडपट्टी धारकांना लवकरच एक दोन दिवसात चेक देण्यात येतील. सोसायटीचे मुख्य प्रवर्तक रवींद्र महाडिक, सह मुख्य प्रवर्तक मंगेश पेडणेकर, प्रवर्तक विश्वनाथ पवार, रामचंद्र एलगार, लक्ष्मण पांढरे, उमेश गाडी, विजय मोगरे, विलास कदम, प्रशांत गावडे, राकेश हांडे, सीताराम पांचाळ, संतोष नांदविसेकर, जितेंद्र खाडे, अंबाजी माने, रवी माने, गोपाळ भगत, श्रीमती वारे, रवींद्र साळवी, श्री गुरव, नागेश तवटे, रवी साळवे, श्रीमती सुभदा निवडुंगे आणि सर्व प्रवर्तक सहप्रवर्तक उपस्थित होते.
आज अ, पवित्र दिवस आहे आणि ओम आशा किरण अ, सोसायटीच्या अ, चेक वाटपचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मी विशेष करून आमचे आमदार तुकाराम काते साहेब यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी ज्यावेळी आमदार ज- ज्यावेळी निवडून आले तेव्हापासून संपूर्ण घाटला खारदेवनगर परिसरातला हा एस आर एचा प्रोजेक्ट पूर्ण होण्याकरता अ, पूर्ण पाठपुरावा केला, एक ध्यास घेतला आणि त्याचीच प्रचिती आज चेक वाटपाच्या माध्यमातून होतो आहे. आणि मला संपूर्णतः विश्वास आहे, येणाऱ्या या दोन तीन वर्षात घाटलातले सगळे एस आर एचे प्रोजेक्ट कंप्लीट करून अ, करू हा मला विश्वास आहे. या विश्वासाचं कारण म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, कारण त्यांच्याकडे गृहनिर्माण खातं आहे आणि यू डी डिपार्टमेंट पण त्यांच्याकडे आहे, जे एस आर ए प्रोजेक्टकरता महत्त्वाचे खातं आहे. आणि त्या दोन्ही खात्यांच्यामुळे अ, ज्या अडचणी आहेत एस आर ए प्रोजेक्टकरता त्या अडचणी त्या सर्व माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दूर केलेल्या आहेत. आणि आम्हा दोघांना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे की खारदेव घाटलानगरमधील एस आर आय प्रोजेक्ट पूर्ण करण्याकरता मी संपूर्ण मदत करेन आणि ते त्यांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. या ठिकाणी अनिल पाटणकर, विभाग प्रमुख अविनाश राणे, सर्वच आमच्या पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व राजकीय मतभेद विसरून आम्ही या ठिकाणी लोकांच्या पाठीशी उभे आहे. लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण त्यांना पाठिंबा देत आहे. हा कारण खुशीचा आनंदाचा क्षण आहे, कारण गेले सोळा सतरा वर्ष हा रखडलेला प्रकल्प हा मार्गी लागत आहेत आणि या ठिकाणी कातेसाहेब या आता ज्या मंदिरात आपण उपस्थित आहेत, दोन हजार सातलाच त्यांनी या प्रोजेक्टच्या संदर्भातली सुरुवात या मंदिराच्या माध्यमातून केलेली आहे आणि आज तेच आमदार असताना हा च चेक वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. हा पण एक मोठा योगायोग आहे. संकष्टी आहे, त्यामुळे संकट सगळी दूर झालेली आहे आणि एक नवीन कार्याचा श्री गणेशा आजच्या दिवसापासून सुरू झालेला आहे. नाही, त्या संदर्भात पण आम्ही कातेसाहेबांनी स्वतः असिस्टंट म्युनिसिपल कमिशनर यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. लोकांना त्रास होणार नाही याची संपूर्णतः काळजी त्यांनी घेतलेली आहे.
हा प्रकल्प मी नगरसेवक असताना चालू केला होता आणि मधल्या काळामध्ये मी घाटल्यातून बाहेर गेलो होतो. नगरसेवक हरल्यानंतर मी घाटल्यातून बाहेर गेलो आणि आता बरेच वर्ष निघून गेली, सतरा अठरा वर्ष होत गेली. देवाच्या कृपेने आणि जनता जनार्दनच्या आशीर्वादाने मी परत घाटल्यामध्ये आलो आहे आणि मला हे असं वाटतंय की देवाने मला परत घाटल्यात आणले ह्यासाठी की राहिलेलं माझं जे काम आहे एस आर एचं ते पूर्ण करण्यासाठी देवाने मला परत या घाटल्यामध्ये आणलं. आणि आज निवडून आल्यानंतर पहिलाच आज आम्ही आज चेक वाटप ठेवला आहे. भरपूर मेहनत करावी लागली. राहुल शेवाळे साहेब आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी या प्रोजेक्टसाठी भरपूर मदत केलेली आहे आणि जे इन्व्हायरमेंटचं जे लफडं होतं ते लफडं पूर्ण मिटवून शिंदे साहेबांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. आणि मी तुमच्यामार्फत एवढंच सांगतो की मी आहे तोपर्यंत या खारदेवनगर घाटल्याचा कायापालट पूर्ण करेन, जे राहिलेली कामं आहेत ते पूर्ण करेन, एवढंच या गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर मी आपल्याला सांगू इच्छितो. नगरसेवक असताना मी इथे हा प्रोजेक्टची सुरुवात केली. लोकांचं जे अग्रीमेंट आहे ते अग्रीमेंट आम्ही ह्या मंदिरामध्येच भ भरलं आहे आणि आज चेक वाटप करताना सुद्धा आम्ही आज ह्या मंदिरामध्ये चेक वाटप करतोय आणि शेवट शेवटच्या माणसाला घर देण्यापर्यंत ह्याच मंदिरामध्ये आम्ही हा कार्यक्रम करू, एवढंच ह्या प्रसंगी सांगतो. ओम आशा किरण सोसायटी आहे आणि लोकांना आशा आहे, ती आशा असते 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 संपूर्ण पूर्ण होईल अशीच देवाकडे प्रार्थना करतो. देवाला प्रार्थना केली, सकाळी मी गणपती बाप्पाची पूजा केली, अभिषेक केलं आणि देवाला प्रार्थना केली की देवा लवकर हा प्रोजेक्ट होऊ दे आणि आम्हाला शक्ती दे की हा प्रोजेक्ट करण्यासाठी.
नीलेश मोदी, पहली बात है, पहली बात तो ये, बट बहुत तकलीफ से, बहुत टेक्निकल रीजन से यहाँ पे प्रोजेक्ट चालू हुआ है. अभी जो लोगों ने इतने साल से प्रतीक्षा की है, अभी जल्द से जल्द पूर्ण होने जा रही है. जल्दी से जल्दी काम चालू करके जल्दी से जल्दी लोगों को घर की चाबी दे देंगे. नहीं, देखिए, बहुत सारी वेरियस मीटिंगें हुई है, सब एम्यूनिटीज़ नक्की की हुई है और लोगों को अच्छा से अच्छा देने की ही कोशिश की हुई है, तो जल्दी से जल्दी उन लोग की जो आशा है वो पूरी हो जाएगी. देखिए, पूरे घाटला वाले ने मेरे लिए बहुत ही टाइम निकाला है, हम लोग ने बहुत टाइम निकाला हुआ है साथ में, और जल्दी से जल्दी अभी आशा किरण की नाम इसीलिए कि आशा जब तक जीवंत है तो किरण रहेगा और जल्दी से जल्दी अभी लोगों को अपना प्रोजेक्ट, जो सपना का घर जो उन्होंने देखा था, जो मेरे साथ जुड़े हुए थे, वो तुरंत का तुरंत काम चालू करके जल्दी से जल्दी उन लोग को मिल जाएगा.
हा आमच्या ज्या सोसायटीचा जो एस आर ए आहे, हा एस आर ए पुढे नेण्यासाठी प्रामुख्याने मी माझ्या ओम आशा किरण सोसायटीच्या पाचशे पंधरा लोकांना धन्यवाद देईन की त्यांनी अठरा वर्षाचा जो प्रदीर्घ काळ आहे, हा प्रदीर्घ काळ त्यांनी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून कोणतीही शंका न करता तुम्ही जे काम कराल त्याच्यावर विश्वास आहे अशा पद्धतीने आम्हाला पाठबळ दिलं, त्यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. दुसरे धन्यवाद देतो गणपती बाप्पाला, कारण आज हा संकष्टी चतुर्थीचं औचित्य साधून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करतोय. ह्या देवाचं असं वैशिष्ट्य आहे की इथं आलेला गणपती बाप्पाकडे आलेला जो माणूस आहे तो कधीही खाली हाताने परत जात नाही, ही आमची धारणा आहे. आणि हे मंदिर आमच्या सोसायटीमध्ये आहे. ओम आशा किरण या नावाने त्याची सुरुवात होते. गण मला विश्वास आहे, माझ्या सहकाऱ्यांना विश्वास आहे, माझ्या कमिटीला विश्वास आहे आणि माझ्या नागरिकांना विश्वास आहे की हा एस आर ए कोणत्याही परिस्थितीत अल्पावधीतच पूर्ण होईल, पूर्ण कालावधी लागणार नाही. तर दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे की याच्यामध्ये बरीचशा अडचणी आल्या. विकासकाचं बहुमूल्य सहकार्य तर आहेच आहे, आर्किटेक्टचं सुद्धा बहुमूल्य सहकार्य, आर्किटेक्टशी निगडीत वस्तू ज्या गोष्टी होत्या त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. विकासकाने प्लॅन बदलून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण धोरण जे आहे, फायनल झालेला अप्रुव्हल आलेला प्लॅन पुन्हा रिवाईज करून पुन्हा नव्याने लोकांना हवा तसा बनवून दिला, हे फार क्वचित एस आर एमध्ये पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या कमिटी मेंबरने, जे आज माझ्यासोबत विश्वनाथ पवार असतील, लक्ष्मण पांढरे असतील, यरगार असतील, आमचे पाटणकर असतील, आमचा उमेश घाडी असेल, आमचे मोगरे असतील, आमचे सर्व प्रवर्तक आणि सहप्रवर्तक, कोणाचं नाव चुकून जर घ्यायचं राहिलं तर मला बरं वाटणार नाही, परंतु कमिटी मेंबर एकदम डटेर आहे की कोणत्याही परिस्थितीत एस आर ए करायचा, काहीही विघ्न येऊत आम्ही ते पार करणार म्हणजे करणार, अशा पद्धतीने दृढनिश्चय करून आजचा हा दिवस सोन्याचा दिवस, जसं आता मान्यवर बोलले, तो पाहायला मिळाला. आम्ही एवढ्यावरच समाधानी नाही आहोत साहेब. आम्ही आमच्या प्रत्येक नागरिकाला सॅटिस्फॅक्शन होईल, समाधान होईल अशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आम्हाला हा प्रोजेक्ट घाटल्यातला हा ओम आशा किरणचा प्रोजेक्ट हा घाटल्यामधला एक आदर्श होईल, इतर ज्या एकवीस सोसायटी आहेत त्यांना आदर्शवत प्रोजेक्ट होईल, याप्रमाणे काम करा, आमच्या सोसायटीचं काम याप्रमाणे करा असं त्यांनी म्हटलं पाहिजे, तर त्याचं समाधान आम्हाला मिळेल. लढा म्हणजे हा ह्याला लढा म्हणता येणार नाही, टेक्निकली गोष्टी सगळ्या आहेत त्या पूर्तता झालेली आहे. आता विकासकाचं काम आहे की आपल्या सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने त्यांनी हा प्रोजेक्ट लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे. खाली लोकं खाली झालं पाहिजेत. लोकांचाही सुद्धा महत्त्वाचा वाटा ह्याच्यामध्ये आहे. आता काय आहे की थोडासा पावसाळा आहे आणि आपण एकशे साठ लोकांना पहिल्या याच्यामध्ये खाली करतोय, पहिल्या टप्प्यामध्ये. याचं कारण कसं आहे की या या याच्यामध्ये ह्याच एकशे साठ लोकांच्या जो जागा आहे या जागेवर रिहॅबच्या बिल्डिंग होणार आहेत आणि म्हणून यांना पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही खाली करतो. टप्प्याटप्प्याने एकशे पंधरा पाचशे पंधरा लोकं खाली होणार आहेत साहेब. तर ही पाचशे पंधरा लोकं खाली होईपर्यंत आणि बिल्डिंग उभ्या राहीपर्यंत आणि लोकं घरात जाईपर्यंत आमची जबाबदारी ही महत्त्वाची आहे. त्याचबरोबर विकासकाकडून ही कामं करून घेणं, कंस्ट्रक्शन कशा पद्धतीने चाललं आहे, कसं काम होतं आहे, सगळ्या अडचणी दूर करणं हे आमची जबाबदारी आहे, फार मोठी जबाबदारी आहे. आणि जबाबदारी आपल्या ज्या कुटुंबावर जितकी जबाब कुटुंबाची जितकी जबाबदारी त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त जबाबदारी माझ्या कमिटी आणि सहकाऱ्यांवर आहे. माझे प्रवर्तक, सहप्रवर्तक सगळे मिळून आम्ही काम करतो आहे. आमच्या इथल्या नागरिकांनीसुद्धा मोठ्या प्रमाणे सहकार्य दिलं आहे. आता जवळपास या कार्यक्रमामध्ये आपण नऊ चेक पहिल्यांदा दिलेत, परंतु जवळपास एकशे साठ लोकांमध्ये एकशे पंचेचाळीस लोकांनी आपल्याला या ठिकाणी बँकेचे अपडेट दिलेले आहेत आणि तो कार्यक्रम आपण लवकरात लवकर या ठिकाणी घेणार आहोत आणि लोकांना चांगल्या घरात जाण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि तो आदर्शवत प्रयत्न असेल की मुंबईमधला एस आर ए हा लोकांनी म्हटलं पाहिजे की घाटल्यामध्ये जो ओम आशा किरण एस आर ए झाला आहे तो तुम्ही पाहून या आणि तशा प्रकारे काम करा असं. येस येस या सगळ्या ज्या अम्युनिटीज आहेत या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असेल, या ठिकाणी रूमची जी व्यवस्था आहे, या ठिकाणी इंटरनल जी हॉलची कम्युनिटी हॉल आहे, इतर ज्या सोयीसुविधा आहेत आणि हा थ्री केमध्ये प्रोजेक्ट होतो आहे, आदर्शवत प्रोजेक्ट आहे आणि हा आदर्शच राहिला पाहिजे अशा प्रकारचं काम आम्ही विकासकाकडून करून घेऊ. आमच्या पाठीमागे शेवाळे साहेबांचं लोक मत आहे, पाठिंबा आहे, त्याचप्रमाणे श काते साहेबांचा आहे, त्याचप्रमाणे पाटणकर साहेबांचा आहे, देसाई साहेबांचा आहे, माजी आमदार फातर्पेकर साहेबांचा आहे आणि सॉलिसिटर चांगले आम्हाला मिळाले, ते सुद्धा कायद्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला चांगली मदत करतील. विश्वास विश्वनाथ मन मन्नाडियर हे एक सॉलिसिटर चांगले आहेत, नामांकित आहेत आणि त्यांनी आम्हाला मान्यता दिली की तुमच्या सोसायटीचं काम करण्याची मला सल्लागार म्हणून काम करण्याची संधी मिळाली, हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आम्ही त्यांचे पाय धरले, सांगितलं की साहेब तुमची आम्हाला आज गरज आहे की हा आदर्श प्रोजेक्ट घाटल्यामध्ये इतर बावीस सोसायट्यांना मार्गदर्शक होणार आहे, अशा प्रकारचं काम आम्हाला करायचं आहे. तरीसुद्धा काही उणिवा जर राहिल्या असतील, काही आमच्याकडून पण काही चुका, आम्ही काय देव माणूस नाही, आम्ही सुद्धा माणूस आहोत, काम करतो तर नेहमी चुकत असतो, चुका झाल्या असतील तर मोठ्या मनाने नागरिकांनी आम्हाला माफ करावं, परंतु ह्या चुका सुधारून पुढे जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पुन्हा एकदा माझ्या नागरिकांना, माझ्या टीमला, माझ्या कमिटीला, माझ्या सहकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना आणि या एस आर एमध्ये जेवढे पार्टिसिपेंट आहेत, महानगरपालिका एस आर ए असेल, जे काही अधिकारी वर्ग असेल, या सर्वांचा आभार मानतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशाचं किरण एवढं आलंय, भरून आलंय ना की ते आम्ही ते व्यक्त करू शकत नाहीये. आणि जे आता महत्त्वाचं म्हणजे ज्या नेत्यांनी आमच्यासाठी जे सहकार्य आहे केलंय, कमिटीने जे सहकार्य केलं आहे त्यांच्या आम्ही तर आम्ही तर मानूच, पण आमची पिढीने पिढी त्यांचे उपकार विसरणार नाही. हे आमच्यासाठी नाही, ह्यांच्या ते आमच्या पिढींसाठी हे करत आहेत. मी तर म्हणते ज्यांनी विरोध केलाय ना त्यांनी हा विचार करा की ना जे म्हातारे जे च- शिड्या शिडी चढता येत नाही त्यांना किती वे- किती वेदना होत आहेत, म्हणून विरोधाने पहिला तो विचार करा. आणि मला नाही वाटत इथं कोण विरोधीत आहेत, सगळे एकमेव एकच निघ त्यांच्यासाठी काय बोलू आता, बोलतात ना भरून आलं म्हणजे पाय बोलतात ना, आम्ही आमच्या पिढ्या दिल्या त्यांना, आता आम्ही आमच्या पिढ्या दिल्यात त्यांना, बस. खूप आभार आणि कधी विसरूनच नाही.
आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला सु- पूर्णपणे सहकार्य दिलं आणि अजून याच्या पुढे पण ते सहकार्य देतील आम्ही आणि याच्यासाठी खूप धन्यवाद.
आणि सांगू जेव्हा हा जेव्हा जेव्हा आमचे जे काही मत होते.
नाही, जे आता त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही पूर्ण सहकार्य त्यांना पूर्ण करणार, शेवटपर्यंत करणार.
खरंच लोकांच्या तपश्चर्याला फळ आज आलेलं आहे. सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेससुद्धा आम्ही एकत्र बरोबरच होतो. राजकीय आमचे विचार वेगवेगळे असतील, पण आम्ही ह्या लोकांच्या बा ह्या भूमिकेसाठी आणि लोकांच्या विकासासाठी आमची भूमिका एकच ठेवली होती आणि त्याचं आज फळ कुठेतरी मिळतंय. मी धन्यवाद देईन खरंच की राहुल शेवाळेजी असतील, तुकाराम काते आहेत, आमचे मागचे माजी आमदार प्रकाशभाऊ फातर्पेकर, सध्याचे खासदार अनिलजी देसाई, ह्या प्रत्येक माणसाने याच्यात योगदान द्यायचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे इथे ही राजकीय भाषा न करता लोकांच्या विकासाची विकासासाठी एक चांगल्या विचाराची भाषा घेऊन आम्ही इथे सुरुवात केली होती. आज खरंच बरं वाटलं लोकांना या गणपती मंदिरात चेक देत असताना. बाकीच्या लोकांना सुद्धा आव्हान करीन मी, कारण चेक टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहेत आणि हा पाचशे पंधरा लोकांच्या प्रोजेक्टला खऱ्या अर्थानं आज इथे सुरुवात होते. आपल्या माध्यमातून मी आवाज आव्हान करीन की ज्या काय तू तू लोकांच्या ज्या काही मा मा सांगणं असेल आजसुद्धा त्या आम्हाला समस्या आम्हाला भेटून त्यांनी विचाराव्या. आणि जी प्र करारनामा आहे हा तो एस आर एच्या मान्यते मान्यतेने करारनामा झालेला आहे. त्या त्याच्यात ज्या काय सोयीसुविधा आहेत त्या अप्रूव्ह एस आर एच्या मान्यतेच्याच आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करीन की या विकासाला आपण साथ देऊ. नाही नाही नक्कीच बघा, अशा काय काय की आम्ही आज इथे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवतो, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. प्रत्येकाला दोन दोन तीन तीन वेळा लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि त्यामुळे साग साहजिकच त्यांचं प्रेम आहे, त्यांचा अधिकार आहे आमच्यावर आणि त्यासाठी त्यांचं प्रेम, त्यांचा अधिकार आम्हाला जर सतत ठेवायचा असेल तर त्यांच्या प्रत्येक समस्येवर उभं राहणं ते आमचं परम कर्तव्य आहे आणि त्याला आम्ही जागणार आहोत. जनतेला आव्हान एवढंच करीन की चांगलं सुसज्ज घर घ्यायचं आहे, आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत.
कोणत्या चुका होत असतील तर त्याच्यावर मात करून, पण एखादा विलंब होत असेल तर तो टाळून प्रत्येकाने सहकार्य करूया. म्हणतात ना की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तर त्या पद्धतीने आपण सगळे जर एकत्र राहून जर विकासाला चालना दिली तर मस्त चांगल्या सुसज्ज घरात आपल्याला प्रत्येकाला जायला मिळेल. मी सुरुवातीलाच माझ्या भाषणात लोकांची मा जाहीर माफीसुद्धा मागितली की सोळा सतरा वर्ष या का वेळेला या गोष्टीला कालावधी झाला. त्यांच्या संयमाला धन्यवाद दिले. त्यांच्या संय त्यांनी जी प्रति थांबले ते प्रतीक्षा जी केली त्या प्रतीक्षेला सुद्धा मी the मी हात जोडून त्यांची माफी मागितली आणि म्हटलं चला आता लव आता थांबायचं नाही.
आज या ठिकाणी आमच्या ओम आशा किरण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी हा एस आर एच्या प्रोजेक्टला सुरुवात होते आणि आज संकष्टी चतुर्थी आहे. आज चांगल्या मुहूर्तावर या ठिकाणी हा आज चेक वाटपचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि मी धन्यवाद देतो या ठिकाणी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी खासदार राहुल शेवाळे साहेब असतील, त्या ठिकाणी आमदार आपले तुकाराम काते साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे अनिल भाई पाटणकर नगरसेवक यांनी, त्याचप्रमाणे ह्या संस्थेचे जे प्रवर्तक आहेत विश्वनाथ पवार यांची यांची जी सर्व कमिटी आहे यांना देखील आम्ही धन्यवाद देतो की यांच्या माध्यमातून यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत करून हा आज प्रोजेक्टला आज खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. मी आणि खरंच या लोकांच्या चेहऱ्यावर आनंदाची भावना या ठिकाणी दिसते. चेक भेटला आहे, खरोखर आज आम्हाला चांगल्या प्र-, चांगलं वाटतंय की आज आम्ही ह्या आमच्या झोपडपट्टीतून आज चांगल्या या बिल्डिंग सोसायटीमध्ये आम्ही आज जाणार आहोत आणि याचा आनंद ह्या माझ्यासारख्या असंख्य लोकांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी दिसतोय.
मला पहिली गोष्ट खूप आनंद होत आहे, कारण मी लहानपणापासून मी लहानपणापासून इथे राहिलेली आहे, इथूनच मी शिकलेली आहे. आज मी सिव्हिल इंजिनियर झाली आहे. माझ्या पप्पांना लहानपासून लहानपणापासून मी बघते ते खूप स्ट्रगल करतायत ओम आशा किरणसाठी. इथे बिल्डिंग व्हावी म्हणून ते रात्रंदिवस झटत होते आणि आज ते बोलतात ना, ते सगळ्यांचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचं जे स्वप्न पूर्ण होतं आहे, त्यांनी आज चेक वाटप केलं आहे, हे बघून मी खूप भावूक झाली आणि मला खूप आनंदही होतो की क- जे जे स्ट्र म्हणजे झोपडीमध्ये एकदम जुने राहिलेले आहेत त्यांची घरंही पडायला आली आहेत, ते खूप आज त्यांना चेक भेटला आणि ते उद्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या फ्युचरसाठी माझे पप्पा विचार करतायत. मला खूप अ, आ- भा- आनंदही होतोय. त्यांच्यासाठी बोलायचं काहीच नाही, कारण त्यांनी खूप मेहनत केलेली आहे. जसे की मा माझ्या पप्पांचे जे मित्र आहेत, मी बघितलं रवी काका आहेत, माझे पप्पा आहेत लक्ष्मण पांढरे, आणि परत जे आपले खासदार आहेत राहुल सर, तुकाराम काते सर, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. परत त्यांचे जे डाऊट्स होते सगळे क्लिअर केलेले, प्लॅन वगैरे जे काही त्यांचं होतं ते सगळे डाऊट्स त्यांचे क्लिअर केलेत आणि त्यांनी खूप सपोर्ट केला आहे जे कार्य कार्यकर्ते होते.